वसुंधरे, आमचे इतक्या वर्षांचे संस्कार तू पाण्यात बुडवलेस ग.
वाटलं होतं तू बदललीस, तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती.
हे असं करताना तुम्हाला काहीच वाटलं नाही ताई?
वहिनी, कशासाठी आला होता तुम्ही? स्वतःच्या मुलीच्या लग्नाचं कौतुक बघायला की?
शेवटी स्वतःच्या वळणावरच नेलंस आपल्या मुलीला.
माझी एक विनंती आहे, थोडा वेळ शांत राहा आणि जरा सबुरीनं घ्या.
बोल, आता काय करायचं ठरवलंयस तू?
माझ्या अशा वागण्याने घरी किती गोंधळ झाला असेल ना?
जे झालं त्याचा विचार करत बसू नकोस. हे बघ, तू आता शांत चित्ताने हा विचार कर की तुला आता काय करावं असं वाटतंय.
आईनं उगाच प्रोत्साहन दिलं मला, नाही तर मी असं काही केलंच नसतं. आईचं ना ऐकूनच चुकले मी. तिने ना स्वतःसारखा निर्णय घ्यायला लावला मला. आता सांगा, घरी कसं तोंड देणार मी?
हे बघ, एखादी गोष्ट आपण मनासारखी केली, त्याच्या मागे धावलो आणि तिकडे गेल्यावर लक्षात आलं की चूक झाली, तर it should be okay. म्हणजे यू टर्न मारायची तयारी सुद्धा असावी माणसाची.
खरंय हो, पण आता हेही खरंय की घरी जायचं धाडस होत नाहीये.
अच्छा, पण मग दुसरं अजून काही चांगलं सुचतंय का?
नाही, ॲक्च्युली मला घरी गेलंच पाहिजे. खरं काय ना ते सांगेन मी.
हां हां, गुड. पण घरी गेलीस तर आपल्याला लग्न करावं लागेल.
हं.
हं?
चालेल मला. तसंही तुम्हाला भेटून ना माझी मनाची तयारी झाली आहे. इनफॅक्ट आता तेच खरं माझ्या मनासारखं होईल ना असं वाटतंय मला. ओ, सॉरी.
आता कशाबद्दल?
नाही, पण तुम्हाला नको आहे ना हे लग्न?
पण आता दुसरा काय पर्याय माझ्याकडे? हं?
खूप प्रेम करता ना त्या मुलीवर?
आता तो विचार न केलेलाच बरा. हा.
का? मी नाही म्हणेन. म्हणजे तुम्ही मला एवढी मदत केली तर मी. अहो, असं काय बघताय?
तुमच्या बोलण्यात ना कॉन्फिडन्स जाणवत नाही मला.
हं? नाही, खरंच मी म्हणेन नाही, तुमच्याकरता म्हणेन मी.
माझ्याकरता?
हो, म्हणजे परतफेड म्हणून.
ओ अच्छा अच्छा, म्हणजे मनापासनं नाही. हं?
मन.
ओके ठीक आहे, ते बघूया आपण. तू घरी जातीयस ना आता?
हो. आणि तुम्ही?
मी माझं काम करायला जातो. का?
नाही, एकटीनं घरी जाण्याची डेअरिंग होत नाहीये.
हो ना, मग त्यांना बोलवून घेऊ इथे.
काहीतरी काय, ते कसे इथे येतील?
हे असे.
आबा, काका काकू तुम्ही सुद्धा?
येस.
आम्ही सुद्धा आलो.
आणि मी पण. ताई, मी पण आलो.
सगळं घर आलं इथे. कसं पण?
सुनबाई, शेवटी समजवण्याची तुझीच पद्धत यशस्वी ठरली बघ.
मानलं बुवा तुला.
ग्रेटा वसुताई.
अरे हे सगळं काय चाललंय?
राजू, तुझ्या मनातला गोंधळ शेवटी तुझ्या आईला सोडवता आला.
अगं मग या लग्नाला आता मनापासून तयार आहेस ना?
नाही.
काय?
काय?
खरंच नाही.
काय म्हणते?
खरं तर तसं झालं असतं तर मलाही आवडलं असतं, पण यांनी खूप मदत केली आहे मला, त्यामुळे यांनाही मदत करणं हे भाग आहे. नाही म्हणून.
म्हणजे?
म्हणजे लग्नाला नाही म्हणून.
अगं
पण का?
कारण यांचं दुसऱ्याच एका मुलीवर प्रेम आहे.
काय?
दुसरी मुलगी?
कोण आहे ती मुलगी?
ते मला काय माहित.
ओ
म्हणजे?
असं काय करताय? तुम्हीच बोलला होतात ना मला. आता सगळ्यांसमोर खोटं नका बोलू.
ओ अच्छा अच्छा, ती मुलगी.
हो.
एक मिनिट, कोणती मुलगी?
आणि तिचं काय?
आता तिचं मी काय करणार? जे काय करायचंय तिची आईच करेल.
आई?
हो, कारण ती आईच्याच डोक्यातली मुलगी आहे.
सहज मिळालेल्या गोष्टींची किंमत नसते, ती कळण्यासाठी म्हणून मला हे सर्व घडवून आणावं लागलं. ती मुलगी सुद्धा या नाटकाचाच एक भाग आहे.
एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तसं काहीच नाहीये.
काही नाही.
आता माझ्यासारख्याच मार खायला लागणार.